Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Periodic classification हा आपला लेसन सुरू केलेला आहे आणि संपणार पण आहे. आपण एलिमेंट्स अँड their classification बघितलं, डोबेरायनर्स ट्राईड बघितलं की आतापर्यंत वेगवेगळे जे सायंटिस्ट आहेत त्यांनी काय केलं, तुमचे जे एलिमेंट्स आहेत सुरुवातीला खूप कमी एलिमेंट्स, 26च एलिमेंट होते, परंतु आता जो मॉडर्न periodictable आहे त्याच्यामध्ये 118 एलिमेंट्स आहे. मग ह्या एलिमेंट्सला कसं क्लासिफाय करायचं यासाठी वेगवेगळे सायंटिस्ट पुढे आले. याच्यामध्ये डोबेरायनर आहे, त्यांनी 3-3 एलिमेंटचा ग्रुप केला आणि त्याला ट्रायोड नाव दिलं. त्यानंतर तुमचे न्यूलँड्स आले, त्यांनी 8-8 एलिमेंटचा ग्रुप तयार केला आणि त्यांना ऑक्टेव हे नाव दिलं. त्यानंतर मेंडेलिव्ह हे सायंटिस्ट आले, त्यांनी डायरेक्ट कार्डच्या साहाय्याने असा periodictable केला आणि त्याच्यामध्ये काही ड्रॉबॅक्स सापडल्यानंतर अजून एक नवीन सायंटिस्ट आले आणि अनेक सायंटिस्टने मिळून मॉडर्न जो periodictable आहे तो मॉडर्न periodictable तयार केलेला आहे. सो हे सगळं झालेलं आहे. लास्ट आपल्याला मॉडर्न periodictable कसं आहे ते समजून घ्यायचं आहे आणि तुमचे पिरियॉडिक ट्रेंड्स काय आहे हे समजून घ्यायचं आहे. So student, let's see. Student, now we have to see the modern periodictable and the electronic configuration of the element. Modern periodictable काय आहे आणि त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे हे समजून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं सायन्सच्या दृष्टीने जवळजवळ 6 मार्क्ससाठी हा लेसन आहे. हे 6 पैकी 6 मार्क्स तुम्हाला या लेसनची मिळाले पाहिजे. यासाठी या तुमच्या जे बेसिक कन्सेप्ट आहे त्या बेसिक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. आता या थोड्यासच कन्सेप्ट, एक 2-3च कन्सेप्ट राहिलेले आहे, त्या समजल्या की तुमचा हा लेसन पण इथे संपणार आहे. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळ्या बेसिक कन्सेप्ट समजल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये थोडा सायंटिफिक लँग्वेजचा यूज करून या प्रश्नांची उत्तरं पण लिहिता आले पाहिजे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते मी नीट डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. तो व्हिडिओ व्यवस्थित बघायचा, 4-4 वेळा बघायचा, त्याचे क्वेश्चन आन्सर्स लिहून काढायचे, लर्न करायचं, लक्षात ठेवायचं. एक सोडून 10 वेळा आले आपण त्या लेसनचे 6 मार्क्स आपल्याला कुठे जाऊ द्यायचे नाहीये. ठीक आहे. So within a period of neighboring element differ slightly in their properties while distant element, म्हणजे जे जवळजवळ असतात, समजा हा इलेमेंट आहे, याच्या प्रॉपर्टीज सेम आहे, ह्याच्या प्रॉपर्टीज सेम आहे, परंतु हा इलेमेंट, हा लास्टचा इलेमेंट, याच्या प्रॉपर्टीज काय असणार आहे, डिफरंट आहेत. बघा, elements in the same group show similarly and gradation in their properties. जे सेम ग्रुपचे असतात त्याच्यामध्ये थोडं थोडं प्रॉपर्टी सेम असतात आणि काही काही चेंजेस पण असतात. This characteristic of the groups and periods in the modern periodictable are because of the electronic configuration of the element. आता हा जो चेंजेस आहे, हा चेंज कशामुळे आला, तर याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमुळे हा चेंज इथे आलेला आहे. It is the electronic configuration of an element which decide the group and the period on which it place. आता सगळ्यात पहिले जे 3 सायंटिस्ट आले, कुठले 3 सायंटिस्ट आले, पहिला जो सायंटिस्ट आला तर तो डोबेरायनर हा सायंटिस्ट आला. त्यांनी काय केलं, त्यांनी 3-3 एलिमेंटचा ग्रुप करून ट्रायोड तयार केलं. त्यानंतर न्यूलँड नावाचा सायंटिस्ट आला, त्यांनी ऑक्टेव 8-8 एलिमेंटचा ग्रुप तयार करून त्याला ऑक्टेव नाव दिलं. त्यानंतर मेंडेलिव्ह नावाचा सायंटिस्ट आला, त्यांनी काय केलं, त्यांनी पण काय केलं, एक मॉडर्न periodictable केला. पण या सगळ्यांनी सगळ्यात महत्वाचं ॲटॉमिक मास हा क्रायटेरिया घेतला. ॲटॉमिक मास महत्वाचा आहे. न्यूलँडने पण ॲटॉमिक मास लक्षात घेतलं आणि मेंडेलिव्हनी पण काय घेतलं, तुमच्या ॲटॉमिक मास हीच बेसिक कन्सेप्ट घेतलेली आहे. पण मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये हे सगळं न घेता ॲटॉमिक नंबर ही महत्वाची कन्सेप्ट घेतलेली आहे. आता बघा, characteristic of groups and period. Groups आणि पिरियडचे काय कॅरेक्टरिस्टिक आहे हे फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, तर हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. बघा, मग the characteristic of the groups and periods in the periodic table are understood by comparison of properties of the element. ते एलिमेंट्स आहेत त्यांचं कंपॅरिझन केलं, त्यांच्या प्रॉपर्टीचा अभ्यास केला आणि मग त्याच्यानुसार हे कॅरेक्टरिस्टिक ठरवले गेले. Various properties of all the elements in the group show similarity and gradation. जे ग्रुप्समध्ये असतात, ग्रुप्समध्ये काय असतात, सिमिलॅरिटी म्हणजे सारखेपणा दाखवतात आणि थोडे थोडे चेंज होत असतात. However, the properties of element change slowly while going from one end to the other end, from left to right. Left to right गेल्यानंतर काय होत असतं, हळूहळू त्यांच्या प्रॉपर्टी आहे त्या चेंज होत जात असतात. ह्या इथे तुम्हाला काही प्रॉपर्टीज दाखवलेल्या आहे ग्रुप्स आणि पिरियड विषयी. आता याच्यावरती काय प्रश्न विचारले जातील हे तुम्हाला मी नंतर सांगेल, ज्यावेळेस MCQs किंवा एक्सरसाइज वगैरे घेईल त्यावेळेस तुम्हाला ते क्लिअर करेल. आता groups and the electronic configuration. आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वगैरे ही कन्सेप्ट आहे ती समजून घ्यायची सगळ्यात महत्वाची. बघा, आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन या कन्सेप्टमध्ये सगळ्यात पहिले तुमच्या शेल्स असतात. काय असतात? शेल्स असतात. ही आहे तुमची बघा, ही आहे तुमची फर्स्ट शेल, ही आहे तुमची फर्स्ट शेल की ज्या शेलला आपल्याला शेलची नावं पण आहे के, एल, एम आणि एन शेल, अशा पद्धतीने शेल्स आहेत. मग पहिली आहे के शेल. या के शेलचं याची कॅपॅसिटी काय आहे किंवा त्याचं वैशिष्ट्य काय आहे की त्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, जास्तीत जास्त दोनच मावू शकतात, दोनच्या वरती इलेक्ट्रॉन्स आपण त्याच्यामध्ये दाखवू शकत नाही. त्यानंतर तुमची पुढची आहे एल शेल की ज्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन दाखवू शकतो, 8 इलेक्ट्रॉन. सेकंड शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असतात तुमच्या, 8 इलेक्ट्रॉन्स आपण दाखवू शकतो. ऑक्टेट इथे ड्युएट कंप्लीट करतो किंवा ज्याच्या 2 इलेक्ट्रॉन कंप्लीट करतो म्हणजे त्याचं फुलफिलमेंट होत असतं. दुसऱ्या शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन कंप्लीट होतात, त्याचं ऑक्टेव कंप्लीट होत असतं. त्यानंतर पुढची जी शेल आहे थर्ड शेल के एल एम, याच्यामध्ये टोटल असतात तुमचे परत 8 इलेक्ट्रॉन असतात. किती असतात? 8 इलेक्ट्रॉन असतात. अशा पद्धतीने थर्ड शेलमध्ये पण, म्हणजे हे त्याचे काय आहे तिथे कॅरेक्टरिस्टिक असतात. हे कॅरेक्टरिस्टिक तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. या अशा पद्धतीने हा टेबल जो आहे तो एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती बऱ्याचदा MCQ जे आहे ते विचारले गेलेले आहे की जी के शेल आहे या के शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात, 1 स्क्वेअर म्हणजे 2 into 1 is equal to 2 झालं. त्यानंतर पुढची जी एल शेल आहे, सेकंड शेल आहे की ज्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आणि 2चा स्क्वेअर आपण काय करत असतो, 2चा स्क्वेअर करत असतो कॅपॅसिटी आता त्याचं हे पण दिलेलं आहे, as per electron holding capacity of the shell, two elements are present in the first period and eight elements are in the second period. पहिल्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन असतात. The third period also contains only eight element due to the law of electron octet. Electron law of ऑक्टेटनुसार पहिल्या शेलमध्ये दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या शेलमध्ये एट इलेक्ट्रॉन, तिसऱ्या शेलमध्ये पण काय असतात तुमचे? एट इलेक्ट्रॉन ऑक्टेटच्या लॉनुसार असतात. तिसऱ्या शेलमध्ये, सॉरी, 18 इलेक्ट्रॉन असतात. किती असतात? 18. आणि लास्टच्या शेलमध्ये किती असतात? 32 असतात. बघा, इथे काय असतात? ही थर्ड शेल टू इंटू थ्रीचा स्क्वेअर, मग थ्रीचा स्क्वेअर किती झाला? थ्रीचा स्क्वेअर आहे तुमचा 9, 9 टू जा 18. त्यानंतर चौथ्या शेलमध्ये टू इंटू फोर स्क्वेअर, फोरचा स्क्वेअर आहे 16, 16 टू जा 32. सो अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं, इम्पॉर्टंट आहे. के, एल, एम, एन ह्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवण्यासाठी काय असतात? काही महत्वाच्या ह्या तुमच्या सेल्स आहे. आता ह्या जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे, ही काय असते तुमची? फर्स्ट सेल असते, के शेल, की ज्याच्यामध्ये काय असते? टू इलेक्ट्रॉन असतात. त्यानंतर ही काय झाली तुमची? Second shell. या सेकंड शेलमध्ये किती असतात? तुम्हाला सांगितलं किती इलेक्ट्रॉन असतात? एकूण एट इलेक्ट्रॉन असतात ह्या शेलमध्ये. त्यानंतर पुढची शेल आहे, पुढच्या शेलमध्ये किती असतात तुमचे? 18 इलेक्ट्रॉन असतात. आणि त्याच्या पुढच्या शेलमध्ये किती असतात तुमच्या? 32. म्हणजे 2, 8, 18 आणि 32 असं लक्षात ठेवायचं आहे. के शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन? के मध्ये टू इलेक्ट्रॉन, तुमच्या एल मध्ये एट इलेक्ट्रॉन, एम मध्ये तुमचे 18 इलेक्ट्रॉन आणि तुमच्या एन मध्ये असतात तुमचे 32 इलेक्ट्रॉन. अशा पद्धतीने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, इथे पोटॅशियम ॲटम आणि आर्गॉन ॲटम ह्याचं तुम्हाला काय दिलेलं आहे? Electronic configuration. पहिले जे 20 इलेमेंट्स आहेत हे कसे लक्षात ठेवायचे याची मी तुम्हाला सुंदरशी ट्रिक पण लक्षात आणून देणार आहे आणि ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आणि फायनल एक्झामला तुम्हाला ह्या ट्रिकचा उपयोग सुद्धा इथे होणार आहे. So hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, phosphorus, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, calcium, potassium आणि कॅल्शियम हे पहिले 20 इलेमेंट आहे. मग आता हे इलेमेंट्स कसे लक्षात ठेवायचे याच्यासाठी माझ्याकडे एक इंटरेस्टिंग ट्रिक आहे. ही एक इंटरेस्टिंग ट्रिक आहे. ही ट्रिक लक्षात ठेवायची आणि ही ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला पहिले 20 इलेमेंट्स आहे ते इझिली लक्षात राहणार आहे. तर काय आहे ही इंटरेस्टिंग ट्रिक, चला समजून घेऊया. तर तुम्हाला हे जे 20 इलेमेंट्स आहे ते लक्षात ठेवायचे असेल तर एक इंटरेस्टिंग ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या इंटरेस्टिंग ट्रिकने तुम्ही हे 20 इलेमेंट्स छानपैकी काय करू शकतात, लक्षात ठेवू शकतात. तर पहिले सगळ्यात महत्वाचे ट्रिक कशी लक्षात ठेवायची? Hi hello listen BBC news. काय लक्षात ठेवायचं? Hi hello listen BBC news. H, so hi मधला एच म्हणजे हायड्रोजन, हॅलो, हॅलो मधला HE म्हणजे हेलियम, लिसन, लिसन मधला LI म्हणजे लिथियम, BBC, बी म्हणजे बेरिलियम, नंतर बोरॉन, बेरिलियम अगोदर मग बोरॉन, C for carbon, news मधला एन म्हणजे नायट्रोजन, ऑन मधला ओ म्हणजे ऑक्सिजन. ठीक आहे. Hi hello listen BBC news on Friday night. आता फ्रायडे नाईट मधला एफ म्हणजे फ्लोरीन, नाईट मधला एन, नाईट NIGHT, हा नाईट मधला हा निऑन लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर ना मांगो अल्ला से, ना ना म्हणजे NA म्हणजे सोडियम, मांगो, मांगोचा M घ्यायचा आणि जी घ्यायचा म्हणजे तुमचा मॅग्नेशियम तयार होणार आहे. अल्ला से, अल्ला मधला AL म्हणजे अल्युमिनियम, से सिलिकॉन, पेप्सी, पेप्सीचा P, सोडाचा S, S म्हणजे सल्फर, नंतर कोला और का ना माग. बघा लक्षात कसं ठेवायचं, Hi hello listen BBC news on Friday night, ना मांगो अल्ला से पेप्सी, सोडा, कोला और काजू कतली. देवाकडे हे मागायचं नाहीये. ओके, हीच आहे आपले 20 इलेमेंटची ट्रिक. ओके, सो कोलाचा CL, ऑर्गॉनचा ए आणि ओरचा बघा ए आणि आर घ्यायचा म्हणजे आर्गॉन, नंतर पोटॅशियम म्हणजेच केलियम, काजू आणि कॅल्शियम CA, कतलीचा CA. So अशा पद्धतीने तुम्ही हे 20 इलेमेंटची नावं जी आहे ती लक्षात ठेवू शकतात की जे एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कशी वाटली ट्रिक जरा नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. सो आता हे 20 एलिमेंट्स तुमच्यासमोर दिलेले आहे. तर सगळ्यात पहिले हायड्रोजन, त्याचा जो ॲटॉमिक नंबर 1 आहे म्हणून त्याच्या पहिल्या कक्षेमध्ये काय असणार आहे 1 इलेक्ट्रॉन. हेलियमचा 2 आहे, त्याच्यामध्ये त्याचं ते ड्युएट जे आहे ते कंप्लीट असणार आहे 1. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असणार आहे, याचं 1, याचं 1 डायरेक्टली 2 असणार आहे. त्याच्यानंतर लिथियम, आता लिथियमचा ॲटॉमिक नंबर 3 आहे म्हणजे त्याच्या पहिल्या ज्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि सेकंडच्या याच्यामध्ये काय असणार आहे 1 इलेक्ट्रॉन. हे झालं तुमचं लिथियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ठीक आहे. त्यानंतर बेरेलियम, बेरेलियमचा ॲटॉमिक नंबर 4 आहे. मग बेरेलियम कसं असणार आहे, बेरेलियम आपण BE मध्ये लिहायचा, इथे 2 इलेक्ट्रॉन दाखवायचा आणि पुढच्या ज्या त्याची जी शेल आहे त्याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन, हे 2 आणि 2 काय झाले तुमचे 4 झालेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बोरॉन, बोरॉनचा 5 आहे, फक्त काय होईल इथे एक एक इलेक्ट्रॉन वाढत जाईल. तसंच कार्बनचा 2 4, नायट्रोजन 2 5, ऑक्सिजन 2 6, तुमचा फ्लोरीन 2 7, अशा पद्धतीने एक तुमचं इथे कॅल्शियम जे आहे ते कॅल्शियमचा जो ॲटॉमिक नंबर आहे 20 आहे. सो 20 असल्यामुळे पहिल्या कक्षेमध्ये काय असणार आहे तुमचे 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये किती असणार आहे तुमचे 8 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये किती असणार आहे 8 इलेक्ट्रॉन, 2 10 झाले ना, तिसऱ्या कक्षेमध्ये पण 8 आणि लास्टच्या कक्षेमध्ये तुमचे 2 इलेक्ट्रॉन, असे 8 प्लस 8, 8 प्लस 2 10, 10 प्लस 10 20, असे 20 इलेक्ट्रॉन्स तुम्हाला दाखवायचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमध्ये. आता इथे पोटॅशियम, पोटॅशियमचं तुम्ही म्हणाल आता टीचर पोटॅशियम आहे, पोटॅशियमचं स्पेलिंग आपण असं लिहितो, कसं P A असं लिहित असतो. मग पोटॅशियमचं स्पेलिंग जर असं लिहितो मग त्याचा जो सिम्बॉल आहे तो असा पाहिजे होता, पण नाही. पोटॅशियमचं जे लॅटिन नेम काय आहे, केलियम आहे पोटॅशियमचं लॅटिन, कारण पी कशासाठी दिलं आपण सिम्बॉल फॉस्फरसला दिलाय म्हणून तो वापरता येणार नाही. मग पोटॅशियमचं त्या सायंटिस्टने काय घेतलं, लॅटिन नेम. लॅटिन नेम काय घेतलं, केलियम घेतलं आणि केलियम वरून मग त्याचा सिम्बॉल जो आहे तो के पडलेला आहे. मग पोटॅशियमचं 2881, मग पहिल्या बघा या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, इकडे काय झाले तुमचे 8 इलेक्ट्रॉन झालेले आहे सेकंड तुमच्या शेलमध्ये, तिसऱ्या याच्यामध्ये परत 8 इलेक्ट्रॉन्स झालेले आहे 2881, आणि लास्ट याच्यामध्ये काय झालं तुमचा 19 आहे ना, सो 1 इलेक्ट्रॉन झालेला आहे. ठीक आहे, तसंच आर्गॉनचं पण दिलेलं आहे. आता आर्गॉनचं जे आहे ते ऑक्टेव कंप्लीट झालेलं आहे. आर्गॉन बघा 2888, हे बघा इथे पहिल्या याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या याच्यामध्ये हे अशा पद्धतीने 8 इलेक्ट्रॉन्स इथे दाखवलेले आहे आणि तिसऱ्या याच्यामध्ये पण तुमचे 8 इलेक्ट्रॉन, म्हणजे त्याचं ऑक्टेट जे आहे, अष्टक जे आहे ते आर्गॉनचं इथे कंप्लीट आहे, म्हणून त्याला राजवायू म्हणतात किंवा इनर्ट गॅसेस सुद्धा म्हणतात. So all these things about the electronic configuration. Electronic configuration जर विचारलं तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा तुमचा मॉडर्न periodictable आहे की ज्याच्यामध्ये 118 एलिमेंट्स आहे. हा तुमचा एस ब्लॉक आहे, हा तुमचा पी ब्लॉक, हा तुमचा डी ब्लॉक आणि खालचा तुमचा आहे एफ ब्लॉक. हा एस पहिल्या याच्यामध्ये फर्स्ट आणि सेकंड आहे, त्याच्यानंतर हा 13 to 18 हा तुमचा पी ब्लॉक आहे आणि डी ब्लॉक तुमचा 3 पासून ते 12 पर्यंत काय आहे तुमचा डी ब्लॉक आहे. आणि लॅन्थनाइड आणि ॲक्टिनाइड हे शेवटी खाली बेसमेंटला हे दाखवलेले आहे. आणि हे झिगझॅग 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 हे दाखवलेले आहे, हे काय आहे तुमचे मेटॅलॉइड्स आहे. सो अशा पद्धतीने हा तुमचा मॉडर्न periodictable. Okay, आता इथे काहीतरी दिले बघा interesting information. In modern periodic table elements are arrange in increasing order of their atomic order. तुमचे मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये काय केले माहिती का? तुमच्या मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये जे इलेमेंट्स आहे जे अरेंज केलेले आहे काय, according to increasing order of their atomic numbers. Atomic and नंबरच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार ते इलेमेंट सगळे अरेंज केलेले आहे. ही first vertical columns are call as group. जे व्हर्टिकल आहे अशा पद्धतीने याला काय म्हणतो आपण व्हर्टिकल, त्याला ग्रुप्स म्हटलं. आणि जे हॉरिझॉन्टल आहे त्याला आपण ते किती आहे तुमचे हे ग्रुप्स किती आहेत, 18 ग्रुप्स आहे. And the chemical properties of elements in the same group show similarity and gradation. J vertical column आहे ते 18 आहे, त्याला आपण काय केलं ग्रुप्स असं नाव दिलं आणि त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज काय आहे सेम आहे. हॉरिझॉन्टल रो, हॉरिझॉन्टल जे आहे त्याला आपण पिरियड्स असं नाव दिलं आणि एकूण 7 पिरियड्स तुम्हाला बघायला मिळतील. The properties of the element change slowly from one end to the other in the period. पिरियडमध्ये ह्या प्रॉपर्टीज चेंज होतात. मग पाहिजे तर मी तुम्हाला तो periodictable जो आहे तो periodictable परत एकदा दाखवते आणि तुम्हाला त्या प्रॉपर्टी मग लक्षात येणार आहे. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं त्यांनी इतक्यात की जे व्हर्टिकल म्हणजे जे उभे आहे, या उभ्याला काय नाव दिलं त्यांनी? ग्रुप्स. उभे जे आहे हे सगळे बघा, इथून दाखवते मी, हे असे जे उभे आहेत, हे उभे काय आहेत, त्यांना ग्रुप्स नाव दिलं. काय नाव दिलं त्यांना? ग्रुप्स नाव दिलं. ठीक आहे, ग्रुप्स नाव दिलं. मग असे कुठपर्यंत आहे बघा, हे 1 3 4 5 11 12 13 14 17 18, 1 to 18 groups किती आहे टोटल तुमचे विचारलं तर तुम्हाला काय सांगाल? फिल इन the ब्लँक्समध्ये, मॅच the पेअरमध्ये, MCQs मध्ये हा प्रश्न 100% विचारला जात असतो की जे व्हर्टिकल असतात, उभे जे असतात, व्हर्टिकल असतात, त्याला काय नाव दिलं त्यांनी? ग्रुप्स असं नाव दिलं. आणि एकूण हे ग्रुप्स किती आहे? 1 to 18 काय आहे तुमचे ग्रुप्स आहेत. आणि 1 to 18 त्यांचे कॅरेक्टरिस्टिक केमिकल प्रॉपर्टीज काय होतात? हळूहळू चेंज होतात. त्यानंतर जे आडवे आहे, या आडवे जे आहे त्या आडव्याला काय नाव दिलं त्यांनी? पिरियड्स नाव दिलं. हॉरिझॉन्टलला काय नाव दिलं त्यांनी? पिरियड्स नाव दिलं. पिरियड्स किती आहे तुमचे? 7 पिरियड्स आहेत. बघा तुम्ही जर असे मोजले 1 2 3 4 5 6 7, हे काय आहे? 7 पिरियड्स आहेत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने ही पण महत्वाची कन्सेप्ट तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यानंतर अजून एका बॉक्समध्ये अजून एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे, ती पण समजून घ्या तुम्ही. काय दिलं आहे बघा, समजून घ्या. Uranium has atomic number 92. जो युरेनियम आहे तो काय आहे? रेडिओ ॲक्टिव्ह इलेमेंट आहे. त्याचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 92 आहे. किती आहे? लक्षात ठेवा, युरेनियमचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 92. All the elements behind uranium with atomic number 93 to 118 are man made. 93 पासून ते 118 पर्यंतचे जे इलेमेंट्स आहेत ते माणसाने स्वतः बनवलेले आहे. 92 युरेनियमचा नंबर आहे. मग 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. हे किती झाले तुमचे? 8 झाले. आणि 100 पासून ते 118 पर्यंत किती झालेले? 18. मग 8 आणि 8 16, 26 इलेमेंट माणसाने किती बनवलेत फक्त? 26. 92 निसर्गात सापडले. 92 हे ऑलरेडी निसर्गात सापडले, माणसाने नाही बनवले. नेचरमध्ये सापडले तुमचे 92 इलेमेंट्स आणि 26 काय आहे? मॅनमेड, माणसाने बनवलेले आहे. हे लक्षात ठेवा. हे MCQs fill in the blanks कुठेही विचारतील. आणि याची जर आपण ऍडिशन केली 6 + 2 9 + 2 11, 118 इलेमेंट येतात. सांगा तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये की नेचर निसर्गात किती सापडले? एवढे. माणसाने बनवले किती? 26. त्याच्यातला 92 कोणाचा नंबर आहे? ॲटॉमिक नंबर युरेनियमचा. तो काय आहे तुमचा? रेडिओ ॲक्टिव्ह इलेमेंट आहे. मग are the manmade, all these elements are radioactive and the unstable. मग 93 पासून 118 पर्यंत माणसाने जे जे बनवले ते खूप हायली डेंजरस आहे, खूप रेडिओ ॲक्टिव्ह आहे, ते अनस्टेबल आहे.
आणि त्यांचा लाईफ जो आहे तो खूप शॉर्ट आहे. सो अशा पद्धतीने हे एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली आहे. आता आपण जे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वगैरे अभ्यास केला ना, तर त्याच्याविषयीच थोडीशी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. आणि मग आपला फक्त एकच टॉपिक राहिला आहे, पिरियॉडिक ट्रेंड्स. तो टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि मग आपला लेसनच इथे संपणार आहे. मग आता ही माहिती आपण समजून घेऊया. We can say that the elements with the same number of shells occupied by electrons belonging to same period. म्हणजे ज्यांच्या शेल्समध्ये सारखे इलेक्ट्रॉन असेल तर ते सारख्याच पिरियड्समधले. पिरियड्स म्हणजे काय रे, लक्षात ठेवा, पिरियड्स म्हणजे आडवे, हॉरिझॉन्टल म्हणजे पिरियड आणि रोज म्हणजे तुमचे ग्रुप्स म्हणजे उभे. उभे काय असतात तुमचे ग्रुप्स. ग्रुप्स किती आहे सांगा जरा मला. ग्रुप्स आहे तुमचे 1 to 18. त्यानंतर पिरियड्स किती आहे? पिरियड्स जे हॉरिझॉन्टल आहे ते किती आहेत? 7 आहे. ते म्हणतात की सारखे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन आहे तर ते सेम पिरियड्स आहे. The elements in the second period, namely second period मधले बरं का, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, phosphorus and neon have electron in the two shells K and L. The elements in the third period, namely sodium, magnesium, aluminum. हे बघा, तीच ट्रिक आहे ना. Hi, hello, listen BBC news on Sunday, on Friday night ना मांगो अल्लाह से पेप्सी, सोडा, कोला और काजू कतली. ठीक आहे. मग ते काय म्हणतात की जे सेकंड पिरियड आहे त्यांच्या लास्ट शेलमध्ये सेम सेम इलेक्ट्रॉन आहे. चला बघा बरं जरा, आपण बघूया आपल्या पिरियॉडिक टेबलमध्ये. आता ते काय म्हणतात, सेकंड पिरियड, पिरियड म्हणजे आडवे ना. मग lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, phosphorus आणि निऑन. मग आता याचा ॲटॉमिक नंबर 3 4 3 4 म्हणजे याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय येणार आहे रे? याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन येणार आहे 2 1, याचं येणार आहे 2 2, त्याच्यानंतर इथे येणार आहे 2 3, 2 4, 2 5, 2 6, 2 7 आणि नंतर 2 8. मग आता बघा, याच्यामध्ये बघा, 1 2 हा काय करेल? हा एक इलेक्ट्रॉन देऊन टाकेल, त्याचं ड्युएट कंप्लीट करेल. हा पण 2 इलेक्ट्रॉन देऊन टाकेल. हा 3 इलेक्ट्रॉन घेईल किंवा देईल. हा 4 काय करेल? 4 इलेक्ट्रॉन घेईल किंवा देईल. हा याच्यामध्ये हा नायट्रोजनला सोपं काय आहे? तो 3 इलेक्ट्रॉन घेणं सोपं आहे म्हणून 3 इलेक्ट्रॉन घेईल. याला काय सोपं आहे? 2 इलेक्ट्रॉन घेणं सोपं आहे. फ्लोरीनला काय आहे? 1 इलेक्ट्रॉन घेणं सोपं आहे म्हणून तो 1 इलेक्ट्रॉन घेईल. आणि हे हेलियम तर काय आहे, सॉरी निऑन काय आहे, सॉरी हा तुमचा काय आहे? निऑन. निऑन काय करणार आहे तुमचा? 1 इलेक्ट्रॉन काय करणार आहे? त्याचा ऑलरेडी ऑक्टेट कंप्लीट आहे, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सो अशा पद्धतीने त्यांनी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन आपल्याला इथे दिलेली आहे. काय आहे ती बघा, समजून घ्या. The elements in the second period, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen have electron in the two shells K आणि एल शेलमध्ये काय आहेत?
इलेक्ट्रॉन्स आहे. The elements in third period namely, हे सगळे जे आहे, have electron in the three shells. काही याच्यामध्ये फक्त टू शेल्समध्ये इलेक्ट्रॉन आहे, काही याच्यामध्ये थ्री शेल्समध्ये इलेक्ट्रॉन आहे. थ्री शेल्स म्हणजे कुठल्या? के एल एममध्ये. Write down the electronic configuration of these elements and confirm. सगळ्यांची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन माहिती पाहिजे आपल्याला, कारण एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. Number of elements in the first three periods in determined by the electron capacity of the shells and the law of electron octet. प्रत्येक जो आहे, काही जे इलेक्ट्रॉनची संख्या कमी असेल तर ते त्यांचं ड्युएट कंप्लीट करत असतात, म्हणजे दोन इलेक्ट्रॉनचं कॅपॅसिटी कंप्लीट करतात. काही जे आहे ते ऑक्टेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत असतात. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या लेसनमध्ये आपण जो periodictable आहे, या periodictable चे काही जे कॅरेक्टरिस्टिक आहे त्या कॅरेक्टरिस्टिकचा इथे अभ्यास केलेला आहे. बाकी आता फक्त पिरियॉडिक ट्रेंड्स राहिलेले आहे की ज्याच्यामध्ये ॲटॉमिक साईज कशी वाढत जाते, कमी होते, व्हॅलन्सी काय आहे, या सगळ्यांचा आपण अभ्यास करणार आहोत नंतरच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.